पुरुषांनी काळा दोरा कोणत्या पायात घालावा आणि त्याचे फायदे काय तुम्हाला माहिती आहे का? चला जाणून घेऊया. काळा दोरा परिधान करण्याची परंपरा आपल्या संस्कृतीत खूप जुनी आहे. हा केवळ धार्मिकच नाही तर वैद्यकीय दृष्टिकोनातूनही महत्त्वाचा विधी मानला गेला आहे. पुरुषांनी काळा दोरा नेहमी उजव्या पायात घालावा. काळा दोरा घालण्यामागे काही विशेष कारण आहे. असं मानलं जातं की काळा दोरा वाईट नजर, नकारात्मक ऊर्जा आणि अनिष्ट शक्तींपासून आपलं रक्षण करतो. त्याचबरोबर हा दोरा मनाला शांती देतो आणि आत्मविश्वासही वाढवतो. काळा दोरा घातल्यानं आरोग्याच्या समस्याही कमी होतात. विशेषतः पोटाशी संबंधित समस्या दूर होण्यास मदत मिळते असं म्हणतात. त्याचबरोबर मानसिक ताण कमी होतो आणि आपलं जीवन अधिक स्थिर आणि समृद्ध बनतं. या सोप्या उपायानं आपल्याला अनेक फायदे मिळू शकतात. तर मंडळी, काळा दोरा घालण्याचा हा साधा पण प्रभावी उपाय नक्की करून पहा आणि त्याचे सकारात्मक परिणाम अनुभवायला सुरुवात करा.